कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये माजी खासदार आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार वाकचौरे भाऊसाहेब राजाराम यांनी अनेक गावांना भेटीगाठी देऊन प्रचार दौरा केला. तरुणांसह अनेक संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलाय. तालुक्यातील जेऊर कुंभारी, डाऊच, चांदेकसारे, घारी, हिंगणी, कोळपेवाडी यांसह अनेक गावांना भेटी देऊन वाकचौरे यांनी मतदारांशी संवाद साधला. प्रतिस्पर्धी उमेदवाराची जनमानसामधील प्रतिमा कमी झाली असून मला मिळणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे माझ्यावर बिनबुडाचे आरोप केले जात आहेत, त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही असं सांगून साई संस्थांचा तूप घोटाळा झाला नसल्याचा खुलासाही वाकचौरे यांनी केला.
माझ्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे. साहेब, तुम्ही प्रचार दौऱ्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे लोक मदत करतायत, तुम्हाला साथ देण्यासाठी बरेच जण येत आहेत. तुम्हाला रिस्पॉन्स जो दिसतोय ह्याच्या मागचं काय कारण आहे?
नाही, ज्या पद्धतीची भावना मी जनतेसमोर घेऊन दोन हजार नऊची निवडणूक लढवली, आपला माणूस आपल्यासाठी, या भावनेच्या माध्यमातून लोकांना मी भावलेलो आहे. लोकांनी मला जन्मापासून कर्मानं आत्तापर्यंत संपूर्ण आयुष्यामध्ये मला पाहत आलेले आहे. ज्या मतदारसंघामध्ये मी बी डी ओ म्हणून काम केलं, डेप्युटी सी म्हणून काम केलं, शिर्डी संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं आणि पाच वर्ष खासदार म्हणून काम केलं. गाव तिथे खरं म्हणजे जनता माझी दोन गोष्टीने खूप कौतुक करते की खासदार निधी काय असतो तो दाखवला, किंवा स्वातंत्र्यानंतर गावामध्ये वाडी वस्तीवर पाऊल ठेवणारा पहिला खासदार म्हणून माझं कौतुक करतात. पण त्याही पलीकडं जे काम आहे, जे लोकसभेमध्ये कायदेमंडळामध्ये ज्या पद्धतीनं करण्याची गरज असेल त्यामध्ये मी माझ्या प्रामाणिकपणाने मी सांगू इच्छितो की अत्यंत प्रामाणिकपणे, अत्यंत निक्षून, अत्यंत पोटतिडकीनं मी काम करण्याचा प्रयत्न केला. मला सांगायला आनंद वाटेल की परवा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी नगरच्या सभेमध्ये एक घोषणा, एक धोरण जाहीर केलं की भविष्यात आमचं सरकार आलं तर या देशातील शेतकऱ्यांना आम्ही पेन्शन योजना लागू करू. मला सांगायला आनंद वाटेल, हा कायदा या लोकसभेमध्ये मी मांडलेला आहे की जो पटलावर आहे. आणि त्यावेळेला सांगितलं होतं की या देशातील शेतकरी जो जन्मापासून मरेपर्यंत कष्ट करतो त्याला पेन्शन मिळाली पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या जनतेसमोर काही आल्या काही आल्या नाही, असं प्रचंड काम आहे की ते मी केलेलं आहे. त्यामुळे जनता आज मला भावते आहे आणि सारखं जनतेच्या मनामध्ये ठरून गेलेलं आहे आणि ठरवून टाकलेलं आहे. आणि त्यांनी दोन आज जे चेहरे आहेत, ही निवडणूक आज पक्षावरच पक्षावरची राहिलेली नाही, ही निवडणूक चेहऱ्यावरची आहे. एक चेहरा आहे, दुसरी नापास की दहा वर्ष जे आमदार होते त्यांनी काहीच केलेलं नाही मतदारसंघावर, तिथे त्यांची नाराजी आणि मतदारसंघापलीकडचं त्यांना माहीत नाही.
दुसरे आहेत की जे तेरा दिवसात खासदार झाले, ज्यांनी पाच वर्ष हा मतदारसंघ मागे नेला आणि जनतेला पाठ फिरवली, कोणत्या गावात गेले नाही आणि आज जनता त्यांना जनतेने त्यांना नाकारलेलं आहे. असे दोन चेहरे नाकारले चेहरे आणि तिसरा माझा चेहरा की जो जनतेला माहीत आहे आणि जनतेमध्ये आहे आणि जनतेलाही मी या निमित्तानं सांगू इच्छितो की तो चेहरा आहे की जो मागचा चेहरा होता तो आज चेहरा आहे.
साहेब, एक प्रश्न असा आहे, तुम्ही जसं वारंवार सांगितलं की त्यांच्या शिक्षणाचा मुद्दा जसा तुम्ही पुढे आणतात की तसं त्यांनी तुमच्या शिक्षणाबद्दलचा एक वेगळा मुद्दा तुमच्यावर आरोप केला की जास्त शिकलेला माणूस सुद्धा कुठेतरी साईबाबांच्या इथं भ्रष्टाचार करतो किंवा तुपाच्या मध्ये काहीतरी गोंधळ झालेला आहे, असा जो तुमच्यावर आरोप केला जातो त्याचं खंडन तुम्ही कसं करू शकता, की तुम्ही त्याच्याबद्दल काय माहिती द्याल?
खरं म्हणजे या ठिकाणी आता सांगितलं पाहिजे की शिक्षणानं माणूस सुसंस्कृत होतो, शिक्षणाने माणूस अज्ञान दूर करतो. बाबासाहेबांनी देखील सांगितलं की शिक्षणानंच खऱ्या अर्थानं क्रांती होऊ शकते किंवा आपला हा दलित समाज किंवा शिक्षित झाला पाहिजे. खरं म्हणजे आज जगात जेवढी काही शिकलेली माणसं आहेत ती काही याच पद्धतीची असू शकतात का? म्हणजे एक अडाणी माणूस म्हणजे त्यांचं जे वक्तव्य आहे ते अत्यंत अडाणीपणाचं आहे, अविचारीपणाचं आहे. खरं म्हणजे माझ्याबद्दल बोलायला कुणालाच काही नाही. माझ्याबद्दल मी माझ्या आयुष्यामध्ये खूप प्रामाणिकपणाने सत्यता जपलेली आहे. नोकरीच्या कालखंडामध्ये मी कुठेच साईबाबा संस्थाचा तर मी सात वर्ष मुख्य कार्यकारी अधिकारी होतो, म्हणजे साऱ्या चाव्या माझ्या हातात होत्या, म्हणजे सह्या माझ्या हातात होत्या, सर्व कोटीचा सह्या मी केल्या नोकरीच्या कालखंडामध्ये डेप्युटी सीओ बीडीओ असताना. माझं सर्व्हिस बघा का एक मला उलट सरकारने गौरव माझा केलेला आहे. आणि मी विश्वस्त असताना तुपाच्या घोटाळ्यामध्ये पैसे खाऊ शकतो कसा, परंतु हा एक बनाव बनवण्यात आलेला आहे आणि ह्या बनावाच्या पाठीमागे मोठं कटकारस्थान आहे. प्रत्यक्षात काही झालं नाही, परंतु नुसतं एक म्हणजे साप म्हणून भुई धोपटण्याचा प्रयोग आणि प्रकार झालेला आहे. यांच्यावर मी खटले भरील भविष्यामध्ये, ज्यांनी माझी बदनामी केली चालवली आहे, भविष्यामध्ये यांना मी निश्चितपणे कायद्याच्या चकाटीतून दाखवल्याशिवाय राहणार नाही. हेच खरं भ्रष्टाचारी आहेत. खरं म्हणजे जे माझ्यावर आरोप करतात यांचा जर घोटाळे पाहिले तर खूप घोटाळे, यांचे स्वतःचे बार आहेत, डान्स बार आहेत, दारूचे दुकानं विकून दारूचे गुत्ते आहेत, अनेक गोष्टी आहेत की ज्यामधून काय काय ते करतायत. भविष्यामध्ये ते सारं उजेडात येईलच. खरं म्हणजे मागासवर्गीयांचा भूखंड आहे जो जामखेडमध्ये, त्याच्यामध्ये काय घोटाळा केलेला आहे त्यांनी की तो दडपण्याचा हडपण्याचा प्रयोग त्यांनी केलेला आहे. खरं म्हणजे चारा घोटाळ्यामध्ये त्यांचं नाव येत आहे म्हणतात की चारा घोटाळ्यामध्ये <clears throat> जी संस्था आहे त्यांच्या नावाची दूध संस्था, त्या दूध संस्थेच्या मार्फत देखील घोटाळा झालेला आहे. तो होईल उघड भविष्यामध्ये.
लिडकॉममध्ये देखील त्यांनी घोटाळा केलेला आहे, त्याचे देखील त्यांच्याकडे हे आहेत. जे घोटाळे करणार तेच मला घोटाळा म्हणजे आरोप करतात, मला याचं वाईट वाटतं. माझी अपेक्षा नाही, मी कधी कुणाच्याबद्दल आरोपही करत नाही, परंतु विनाकारण जेव्हा आरोप करतायत त्यावेळेला हे निश्चितपणे सांगितलं पाहिजे हे भ्रष्टाचारी आहेत, यांना पैसे खायची सवय आहे. खरं म्हणजे आता मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जे खासदार निधी आहे, खरं म्हणजे याची चौकशी झाली पाहिजे की पंचवीस हजार रुपयाचा जो हायमॅक्स आहे तो सत्तर हजार रुपयात कसं काय दिला गेला. खरं म्हणजे जिथे खासदार निधीची कामच झाली नाही, खासदार निधीच्या जिथे म्हणजे प्रत्यक्षात काम झाल्याचं दाखवलं जातं, याची देखील चौकशी झाली पाहिजे आणि ही चौकशी करायला लावणार आहे सरकारला, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
तर मी पुन्हा एकदा एका मुद्द्या पुन्हा त्या मुद्द्यावर येतो. नेमकं तुपाचं प्रकरण काय असं एक थोडंसं मुद्दाम सध्या मतदारसंघात एक चर्चा झाली म्हणून मुद्दाम तुम्हाला पुन्हा तेच विचारतो, प्रकरण नेमकं काय?
तुपाचं प्रकरण काहीच नाही आहे, म्हणजे अगदी हास्यास्पद गोष्ट आहे की जो संस्थांमध्ये सर्व ई टेंडरिंग मधून तूप दिलं जातं आणि सारा आमचा संस्थांचा कारभार हा अत्यंत ट्रान्सपरंट आहे की ज्यामध्ये सर्वच बोर्ड असतं, बोर्डाच्या माध्यमातून हे सर्व आणि सर्व अधिकारी असतात, तिथे कुणालाच वाव नसतो भ्रष्टाचार करायला किंवा पैसे घ्यायला किंवा द्यायला. की जो इसम होता की ज्याचं तुपामध्ये जे रिपोर्ट असतात, लॅबचे रिपोर्ट असतात, त्या लॅबच्या रिपोर्टमध्ये त्याचं तूप बाद केलं म्हणजे खायला आरोग्याला अपायकारक असलेलं तूप घ्यायला योग्य नाही, असा निर्णय बोर्डामध्ये आल्यानंतर तो करण्यामध्ये मी सांगितलं की हे तूप बंद केलं पाहिजे, रद्द केलं पाहिजे.
खराब.
म्हणजे असं खा खायला योग्य नसलेलं, लाडूसाठी योग्य नसलेलं तूप जर अयोग्य असेल तर ते घ्यायला नकार देणारा, सांगणारा मीच होतो बोर्डामध्ये. तो ठराव केला की याचं तूप रद्द केला, त्यातून हे निर्माण झालेलं वादळ आहे, बाकी काही नाही.
भाऊसाहेब वाकचौरे यांनी तुपाच्या प्रकरणाबद्दल ही माहिती दिली आणि विशेष करून खोटे आरोप करणारे गुन्हे दाखल करण्याचा सुद्धा त्यांनी निक्षून या ठिकाणी सांगितलेलं आहे.
दरम्यान छावा क्रांतीवीर संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष विश्वनाथ वाघ यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांना पाठिंबा दर्शवत प्रतिस्पर्धी उमेदवारावर सडकून टीका केली.
माजी खासदार आणि लोकसभेचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांना वेगवेगळ्या स्तरातून पाठिंबा मिळत आहे. त्यांनी प्रचार दौऱ्यामध्ये अनेक लोक त्यांच्या स-, प्रचार रॅलीमध्ये सहभागी होतात, त्यांना पाठिंबा दर्शवतात. त्यांच्या यापूर्वीच्या कामाची पावती म्हणूनच हे लोकांचा सहभाग त्यांना वर्षभर दिसत. त्याचबरोबर आता छावा संघटनेचे विश्वनाथ वाघ सुद्धा त्यांनी सुद्धा आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. आज ते त्यांनी स्वतः रॅलीमध्ये माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याबरोबर ते सामील झाले, त्यांचा प्रचार करतायत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं त्यांनी कोणत्या उद्देशाने पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचं मत नेमकं काय आहे. काय नेमकं तुम्ही उद्देशाने पाठिंबा दिला?
मी गेल्या आता जी निवडणूक चालू आली याच्या या प्रचाराच्या संदर्भात मी छावा संघटनेच्या माध्यमातून एकोणतीस जिल्ह्यात काम करत असतो, पण या उत्तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये मी संगमनेर, अकोले, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, नेवासा आणि राहुरीचा जो भाग आहे मी हा सर्व पायदळी घातल्यानंतर मी जे उमेदवार पाहिले, जे आता सध्या लोखंडे म्हणून जे खासदार होते पाच वर्षापूर्वी, तर त्या लोखंडेच्या बाबतीत जर आपण विचारणा झाली तर सर्वसाधारण लोक म्हणतात अरे या खासदाराला आम्ही पाहिलंच नाही. आणि दुसरी एक गोष्ट अशी का माननीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेबांनी मागच्या पाच वर्षापूर्वी जे काम केलं त्या कामाची पावती म्हणून प्रत्येक गावात जर गेलं तर आपण सभा मंडपाच्या माध्यमातून पाहत असतो. आणि खासदार कसा असावा हे उत्तम उदाहरण माननीय भाऊसाहेब वाकचौरे यांच्या माध्यमातून दिसलेलं आहे. काही गोष्टी अशा असतात का त्या नकळत घडून जातात, पण खऱ्या अर्थाने आज खऱ्या अर्थाने उत्तर अहमदनगर जिल्ह्याला भाऊसाहेब वाकचौरे साहेबांची गरज आहे. कारण मागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये जे खासदार म्हणून निवडून गेले त्यांचं तोंड काळं आहे का पांढरं आहे पाहायला सुद्धा मिळालं नाही. आणि असे लोक जर खासदार म्हणून आपण पाठवणार असेल तर त्या लोकांना आता काही माझं तर असं मत आहे मतदार बंधूंना, मी छावाच्या माध्यमातून मी सर्व लोकांना आमचे जे सहकारी कार्यकर्ते आहेत त्यांना मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की एक चांगला माणूस आपण निवडून पाठवायचा आहे जेणेकरून तो केंद्रात गेल्यानंतर त्याला काय बोलायचं हे कळलं पाहिजे. आता मी दुसरे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल वाईट बोलणार नाही, कारण ते एक सोजळ उमेदवार आहे, पण त्यांचं शिक्षण कमी आहे आणि खऱ्या अर्थाने केंद्रामध्ये जाणारा जो उमेदवार असेल तो शिकलेला असला पाहिजे. आणि माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना एक चांगल्यापैकी त्यांनी प्रशासन सांभाळलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी कामं केलेली आहे. आणि असा माणूस जर केंद्रात गेला तर जेणेकरून आपल्या या उत्तर अहमदनगर जिल्ह्याला न्याय मिळेल. आणि जे लोक आता नाही का जे बरेचसे टिंगे आणतायत, खऱ्या अर्थाने पाहायला गेलं नोटबंदी नोटबंदी झाल्यानंतर शिवसेनेने विरोध केला नोटबंदीला, श्राद्ध घातलं आणि तेच लोक आता माननीय मोदी साहेबांचं नाव वापरतात, मोदी साहेबांच्या नावावर मतं मागतात. यांना नैतिक अधिकार आहे का हो? मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय विचारतोय, कारण एक गोष्ट आहे का बहुतांशी ग्रामीण भागात जेव्हा आपण फिरतो, कारण लोक काय काय करतात सोशल मीडियावर जे काही लोक मेसेज टाकतात ते जाणून घेतात, पण खरा जो शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी वर्गाच्या मुखातून एक नाव येत आहे ते म्हणजे भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब. यांच्या बाबतीत काय येतं का हे शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतात, शेतकऱ्यांच्या बाबतीत उठाव करू शकतात, म्हणून भाऊसाहेबजी वाकचौरे साहेबांना मतदान करण्याची जास्तीत जास्त लोकांची तयारी आहे. आम्ही संघटनेच्या माध्यमातून जरी पाठिंबा देत असलो तर सर्व सामान्य स्तरातून माननीय वाकचौरे साहेबांना पाठिंबा आहे. कोणत्या पक्षाचं तिकीट असू किंवा नसू, अपक्ष म्हणून जरी उभे, पण एखाद्या पक्षवाल्याला सुद्धा मागं हटवे हटवायची ताकद माननीय वाकचौरे साहेबांमध्ये आहे. आणि ही जनता नक्कीच हे जे पाच वर्ष जे आहेत ना ते बांडगुळ त्यांना घरी पाठवणार आहेच. आणि ज्या माणसाने खरोखर जनसामान्यासाठी काम केलं, मागच्या पाच वर्षाच्या कालखंडात जे काम केलेलं आहे ते नक्कीच पावती म्हणून या वेळात मतदान त्यांना नक्की घडणार आणि या वेळाचे खासदार माननीय भाऊसाहेबजी वाकचौरेच राहणार. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि त्यांना मी आजच शुभेच्छा देतो की तुम्ही निवडून आलेले हे समजून घ्या. कारण एक गोष्ट आहे का ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरतो त्या ठिकाणी एकच नाव समोर येतं, ते म्हणजे भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब, आणि त्यांना जास्तीत जास्त मताने ते निवडून येणार, मी या माध्यमातून सांगतो. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक मतदार बंधूंना सांगू इच्छितो का आपण ज्या टायमाला मतदान करायला जाल ना त्या टायमाला एकच विचार करायचा का मागच्या पाच वर्षापूर्वीचा आणि या पाच वर्षापूर्वीचा डोळे झाकायचे, विचार करायचा. जो डोळ्यासमोर चेहरा आहे ना तो भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचाच येईल, आणि ते जे आहे ना जे पाच वर्ष तोंड दाखवलं नाही त्याचा चेहरा अजिबात येणार नाही. म्हणून डोळे झाकून पहिले एक मिनिट विचार करा आणि मग मतदान करा.
दिवसभरामध्ये अनेक गावांना आणि त्या गावातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन वाकचौरे यांनी मतदारांना आवाहन केलं. तर लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांनी चांगलीच आघाडी घेतली आहे. शंकर दुपारगुडेसह दीपक जाधव, C news Marathi, Kopargaon.